नमस्कार मंडळी, सध्या मी आहे पुणे महानगरपालिकेच्या शेजारी जो मंगला टॉकीजचा रस्ता आहे या रस्त्यावर. इथून जे आपला शिवाजी महाराज पूल आहे या पुलावर जायला जिना आहे. आपल्या पुणे महानगरपालिकेला नुकतंच राष्ट्रीय पातळीवरती स्वच्छतेच्या बाबतीत, पुन्हा एकदा सांगतो, स्वच्छतेच्या बाबतीत 8व्या क्रमांकाचं आणि महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळाले. तर हे पारितोषिक जे मिळाले ते पुन्हा एकदा आठवण करून देतो, स्वच्छता या गोष्टीसाठी मिळाले. कुठं? पुणे शहरामध्ये असणाऱ्या स्वच्छतेच्या बाबतीत आपल्या पुणे महानगरपालिकेला भारतभरामध्ये 8व्या क्रमांकाची महानगरपालिका म्हणून बक्षीस मिळालं. ही खरी गोष्ट आहे. बातमी आली, पिंपरी चिंचवडला 7वं आणि आपल्या महानगरपालिकेला 8वं बक्षीस मिळालं. तर आता हा जो काही जिना आहे जिथनं आता नागरिक देखील आपल्याला उतरताना दिसत आहे, या जिन्यावर मी एक 2023 ऑगस्टपासून बघत असणारी ही सगळी अवस्था आहे. तेव्हापासून बऱ्याच वेळा याची तक्रार देखील नोंदवली की हे जे काही माती साठलेली आहे, इथं घूस लागलेले असणारे घूस, उंदीर किंवा चुचुंदरी अजून जे काही असेल त्या सगळ्यांमुळे ह्या जिन्यावरती ही माती आलेली असावी. पण ती माती साठून राहणं हे चुकीचं आहे. त्या साठलेल्या मातीमुळं ह्या जिन्याची दुरावस्था झाली आहे. आणि हा जिना जास्त कुठं लांब नाही आहे, हा जिना आहे आपल्या पुणे महानगरपालिकेच्या शेजारी. आता आपण वरती गेलो की समोर आपल्याला पुणे महानगरपालिका दिसेल. तर पुणे महानगरपालिका जिथं आपले आयुक्त महानगरपालिकेचे आणि घनकचरा व्यवस्थापन विभागाचे अधिकारी सर्वजण बसतात, तर अशा महानगरपालिकेच्या शेजारी असणारा हा जिना आणि तिथं असणारा हा कचरा, त्या अधिकाऱ्यांना कधी आपल्या AC केबिनमधनं बाहेर यायला वेळ भेटेल का? आणि हा जो काही कचरा आहे तो कचरा काढायला त्यांना कधी वेळ भेटेल का? का AC मध्ये त्यांना फक्त खुर्च्या उभवायचे पैसे मिळतात, पगार मिळतो. 2-2 वर्ष झाले या जिन्यांवरती माती साठलेली आहे आणि ही महानगरपालिका कुठल्या थोबाड घेऊन दिल्लीमध्ये जाऊन बक्षीस घेते स्वच्छतेचं. हे बघा, हा जिना, या जिन्याची दुरावस्था बघा. टाईल तुटल्यात. शेवटची जी पायरी आहे ती 2 फुटाची पायरी आहे. नियमानुसार एका पायरीचा जी काही उंची असते ती 180 मिलीमीटर असावी, साधारणपणे 200 mm धरून चाला, म्हणजे 1 फुटापेक्षा कमी असावी असा शास्त्र सांगतं, अभियांत्रिकीचं जे काही शास्त्र आहे ते सांगतं. पण इथं जी शेवटच्या पायऱ्या आहेत त्याची उंची साधारणपणे 200पेक्षा जास्त आहे. तर अशा प्रकारचे हे जिने ज्यांची मेंटेनन्स नीट होत नाही, कचरा नीट झाडलोट केली जात नाही, याच्या फरशा फुटल्या आहेत आणि हे कुठलं थोबाड घेऊन गेले होते दिल्लीला आणि स्वच्छतेच्या बाबतीत पुरस्कार घेऊन आले. लाज वाटत नाही यांना. आपल्या ऑफिसच्या शेजारचं असणारं जिना, आपल्या ऑफिसच्या शेजारी जिथं आपण रोज AC मधली हवा खायला येतो, या ठिकाणचे गोष्टी यांना साफ करायला जमत नाही. कुठलं थोबाड घेऊन हे दिल्लीला जाऊन बक्षिसं घेऊन आले, नालायक कुठले. हे ममता नावाचं हॉटेल जे आहे त्या बाजूला इथं ही पुणे महानगरपालिकेची मुख्य बिल्डिंग. तर या बिल्डिंगच्या शेजारी हा एक जिना आहे मोठा. या जिन्याच्या शेजारी देखील मोठ्या प्रमाणामध्ये कचरा आहे. तर आपण तिकडे म्हणलं की लांब असेल तर त्यांना दिसत नसेल कदाचित, पण हे काय, पुण्यामध्ये ह्या भागामध्ये रोज सरासरी 10,000पेक्षा जास्त लोक पर्यटक म्हणून येतात. ते पर्यटक जेव्हा पुण्यात येतात तेव्हा त्यांना आपण काय दाखवतोय, तर हे पर्यटकांचा देखील ह्या घाणीमध्ये हात असणारच आहे नक्की. पण आपले महानगरपालिकेचं जे मुख्यालय आहे ते मुख्यालयाच्या शेजारची जागा धड स्वच्छ ठेवता येत नाही का? का ती जागा स्वच्छ ठेवण्यासाठी पण यांना वेगळं काही सांगायची गरज आहे का? हा प्रश्न आहे ना, की या ठिकाणी जे काही हा कचरा आहे हा ह्या शिवाजी महाराज पूलच्या शेजारचा हा कॉलम आहे आणि कचरा आता इथं जाता येणं शक्य आहे का? तर नक्कीच शक्य आहे. हे जे काही पलीकडे टपऱ्या आहे त्या टपऱ्यांच्या इथनं आतमध्ये यायला नक्कीच जागा आहे. ही जागा इथं कचरा पडू नये, झाडांचा पाला पाचोळा पडू नये म्हणून कव्हर करता येणं शक्य आहे, सहज शक्य आहे. महापालिकेकडं 12,000 कोटीचं बजेट आहे. घनकचरा व्यवस्थापन विभागाकडे काहीतरी 500 कोटीच्या आसपासचं बजेट आहे. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून देखील यांना कोट्यवधी रुपये मिळतात. ते नक्की जातात कुठं? जर शहरामध्ये नागरिक बोंब मारतात ते की कचरा साठलाय.
रोज पेपर जर उघडून बघितला तर त्या पेपरमध्ये देखील आपल्याला कचरा असल्याच्या कंप्लेंट दिसतात. नवीन जे नवल किशोर राम नावाचे आयुक्त आले, त्यांनी आल्यानंतर 15 ते 20 दिवसामध्ये पुणे शहराचा दौरा केला. सकाळी सकाळी भल्या पहाटे उठून ते जिल्हाधिकारी आणि इतर अधिकारी मिळून पुणे शहरामध्ये जेव्हा त्यांनी दौरा केला तेव्हा त्यांना जागोजागी कचऱ्याचे ढीग दिसले. तर मग हे वर्षानुवर्ष अधिकारी जे कोणी इथं घनकचरा व्यवस्थापन विभागात आहेत तर त्यांना त्या गोष्टी दिसल्या नाही का? हा जो काही पालिकेच्या शेजारी असणारा कचरा, त्याला बाकीच्या ठिकाणचा कचरा दिसत नाही मान्य, कारण त्यांना AC ऑफिसमधनं बाहेर पडायला वेळ भेटत नाही. त्यांना टेंडर जे काही आता 200 कोटी वगैरे तर टेंडरची एक पेपरमध्ये बातमी चालू होती की झाडणकामाची काहीतरी 100 कोटी का 200 कोटीची टेंडर लावायचे आणि त्यातनं पुणे शहरामध्ये झाडू काम करण्यासाठी ठेक्यावर माणसं घ्यायचे वगैरे वगैरे काहीतरी चालू होतं. त्याच्यावरती बऱ्याच बातम्या देखील आल्या. त्या गोष्टींमध्ये त्यांचा एवढा वेळ जातोय का की त्यांना त्यांचं जे काही बेसिक काम आहे ते देखील करता येत नाही. हे मी बाकी कुठलं दाखवत नाहीये, हे आहे पुणे महानगरपालिकेच्या शेजारची जागा. पुणे मनपाचे नवीन आयुक्त जे चिडले त्यांनी घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या कामकाजावरती ताशेरे ओढले. ते पुणे शहरातल्या कचऱ्याच्या बाबतीत तर ओढलेच ओढले, पण ऑफिसच्या शेजारची जागा ज्यांना स्वच्छ ठेवता येत नाही हे अधिकारी कशासाठी तिथं बसले? साधारणपणे 2 वर्षे होत आले हे जे काही संदीप कदम नावाचे उपायुक्त आहेत त्यांच्याकडे घनकचरा व्यवस्थापन विभागाचं कामकाज आहे, तरी देखील शहरामधल्या कचऱ्याची समस्या काही कमी होत नाहीये. अधिकारी बदलतात, नवीन येतात. 3 वर्ष झाले एक अधिकारी दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये शिफ्ट होतो, तर शिफ्ट होताना त्यांनी आपली लिगसी म्हणजे जे काही सिक्रेट्स असतात ते नक्कीच हँडओव्हर करतात, पण त्यांच्या बुडाखाली असणारा हा जो काही अंधार आहे तो अंधार तसाच राहतो. आता थोडंसं पुढं जाऊन पण आता नदीच्या जवळ असणारा कचरा देखील बघूया. मी काही कॅमेरामन वगैरे घेऊन फिरत नाही, त्यामुळं थोडासा व्हिडिओ डिस्टर्ब होईल. पण ही आपल्या पुणे महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या शेजारची परिस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे, परिस्थितीपेक्षा वस्तुस्थिती आहे की आपल्या ऐतिहासिक असणारे जे काही हे पूल आहेत, ऐतिहासिक पूल आहे हा, साधारणपणे 200 वर्ष होत आले या पुलाला.
छत्रपती शिवाजी महाराज पूल, ज्याला साधारणपणे 200 वर्ष होत आले, त्या पुलाची डागडुजी सोडा, दुसऱ्या कुठल्याही प्रकारचं त्याला रिपेअरिंग करण्याची गरज नसणारा पूल, ज्या पुलाची योग्य प्रकारे निगा जर राखली, स्वच्छ जर ठेवला तर तो पूल हेरिटेज पूल आहे. वास्तुकलेचा उत्तम नमुना असणारा हा पूल स्वच्छता नाही. नालायक नागरिक पण आहेत, पण त्याही पुढे जाऊन आपण जे काही हे पगारी आपले कामगार आहेत, नोकर आहेत, ज्यांना AC आणि बुडाखाली त्यांच्या गाड्या दिल्यात, तर ते अधिकारी नक्की करतात काय? का त्यांचा फक्त ठेकेदारीमध्येच इंटरेस्ट आहे? हा प्रश्न आहे. हा व्हिडिओ आता लवकरात लवकर संदीप कदम यांच्यापर्यंत पोहोचावा आणि हा आपला जो काही ऐतिहासिक पूल आहे आणि जी काही आपली पुणे महानगरपालिका आहे, या पुणे महानगरपालिकेच्या शेजारची जी जागा आहे या जागेची स्वच्छता लवकरात लवकर व्हावी ही अपेक्षा आहे. आपण अपेक्षा ठेवूया की लवकरात लवकर संदीप कदम या गोष्टीची दखल घेऊन आपलं काम करतील, AC मध्ये बसून राहणार नाही आणि जागेवर जाऊन त्यांच्याकडे असणारे कामगारांकडून हे काम वेळेत पूर्ण करून घेतील. मागासचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी संबंधित अधिकाऱ्याकडे पोहोचावा, जेणेकरून आपल्या शहराचा नावलौकिक असणारा हा ऐतिहासिक पूल, ऐतिहासिक वारसा, आपलं शहराचं मुख्यालय जे आहे पुणे महानगरपालिकेचं, त्याचा परिसर स्वच्छ व्हावा. धन्यवाद.